जय हिंद, जय भीम. आज ज्या पद्धतीने शहापूरमध्ये ज्या मुलींना डिटेन करून त्यांचे कपडे उतरवून पाली आली का नाही आली, हा जो अघोरी प्रकार या शहापूर तालुक्यामध्ये आणि ठाणे जिल्हा ग्रामीणमध्ये घडलेला आहे, त्याचा मी प्रथमतः निषेध करतो. ह्या ज्या काही संस्था आहेत, शाळेच्या संस्था आहेत, यांना जी स्वायत्तता दिलेली आहे सरकारने, ही स्वायत्तता जरा अंकुशात आणण्याची गरज आहे. बहुतेक शाळांच्या संस्था या मनुस्मृतीने दिलेल्या कायद्याप्रमाणे चालण्याचा प्रकार आज कुठे घडत आहे. तिथे शाळेतले जे विषय सोडून धार्मिक विषयांवरती अत्यंत जास्तीत जास्त शिक्षण देण्याचं काम असंख्य अशा शाळेमध्ये चालू आहे. माझं म्हणणं आहे शिक्षण अधिकाऱ्यांना, जर आपण सर्व शाळेतील अशा पद्धतीने चाललेलं जे धार्मिक गोष्टी आहेत त्यांना कुठेतरी बाजूला जर ठेवलं नाही तर असंख्य अशा शाळांना टाळा मारण्याचं काम आमच्या मार्फत करण्यात येईल. आज ज्या शाळेमध्ये हा प्रकार घडला तिथे असलेला माझा असलेला आदिवासी बांधव असेल, त्या ज्या मुली असतील त्यांच्यावरती जो प्रकार घडलेला आहे, तर माझं शिक्षण अधिकाऱ्यांना म्हणणं आहे की त्वरित त्यांच्यावरती ॲट्रॉसिटीचे गुन्हे सुद्धा दाखल करण्यात यावे. ज्या ट्रस्टींच्या मार्फत ती शाळा चालवली जाते त्या ट्रस्टींवरती सध्या सुद्धा गुन्हे दाखल करण्यात यावे, अशी माझी मागणी SP साहेबांना आहे ठाणे जिल्हा ग्रामीणच्या. ज्या पद्धतीने त्या शाळेचा कारभार होत असेल, मनुस्मृतीच्या माध्यमातून ती शाळा चालवण्याचा कारभार चालू आहे असं मला तेथील काही मंडळींचं फोनद्वारे म्हणणं माझ्याजवळ आलेलं आहे. अशा पद्धतीने जर शाळा चालवत असतील, धार्मिक ज्या काही गोष्टी असतील त्या शाळेच्या बाहेर आपण मुलाला या देशाचं नागरिक घडवण्यासाठी, अत्यंत हुशार करण्यासाठी त्या शाळांमध्ये पाठवत असतो, पण आज कुठेतरी शाळा या धार्मिक बंधनात बांधलेल्या गेलेल्या आहेत. म्हणून माझं म्हणणं आहे की शाळेमधील असलेला सुसंस्कृतपणा जो गेल्या 20 वर्षापूर्वी, 30 वर्षापूर्वी होता, आता तो कुठेतरी या 10 वर्षात नाहीसा होत चाललेला आहे. तर माझं म्हणणं आहे की पुन्हा एकदा शिक्षण अधिकाऱ्यांनी सर्व शाळेंवर लक्ष देऊन कशा पद्धतीने शाळेचा कारभार चालू आहे प्रायव्हेट शाळेंचा, हे सुद्धा बघणं काळाची गरज आहे. आणि ज्या शाळेत हा प्रकार झालेला आहे ती ट्रस्ट रद्द करून ती शासनाच्या माध्यमातून आता ही ट्रस्ट चालवण्यात यावी. अन्यथा ज्या ट्रस्टींच्या माध्यमातून ही शाळा चालू आहे त्याच ट्रस्टींना जर आपण ही शाळा पुन्हा एकदा चालू करण्यासाठी दिली तर त्याच्या विरोधात मोठ्या प्रमाणात या ठाणे जिल्ह्यात आंदोलन उभं राहील आणि याला सर्वस्वी जबाबदार या जिल्ह्याचे शिक्षण अधिकारी राहतील असं माझं सांगणं आहे. ज्या पद्धतीने शाळेंचा कारभार चालू आहे प्रायव्हेट शाळेंचं, असंख्य अशा मुलांजवळ फी गोळा करायची आणि तिथे चांगलं मुलं घडवण्याचा प्रकार न करता कुठेतरी धार्मिक गोष्टीमध्ये वेढून टाकायचं. आज ज्या मुलीला, लहान मुलीला माझ्या पालीचं जे काय आले असेल तर त्या पद्धतीने तिला प्रेमानं हाताळलं पाहिजे, ते न करता तिला कुठेतरी द्वेषाने हाताळण्याचा प्रकार त्या शाळेमधून झालेला आहे. हे कुठेतरी निंदनीय आहे. अशा पद्धतीचे शिक्षक जर प्रत्येक शाळेमध्ये असतील तर त्यांचं सुद्धा अनालिसिस करणे गरजेचं आहे. आणि जे जे शिक्षक चांगले आहेत त्यांचं उत्कृष्ट कामाबद्दल त्यांचा सत्कार करणे सुद्धा महत्त्वाचं आहे. पण जे जे शिक्षक अशा पद्धतीने वागत असतील तर त्यांच्यावरती सुद्धा कारवाई करणे गरजेचे आहे. म्हणून माझं म्हणणं आहे की ज्या ज्या शाळेमध्ये अशा काही प्रकार घडत आहेत, धार्मिक विधीच्या माध्यमातून जाणीवपूर्वक मनुस्मृती राबवण्याचं काम चालू आहे, अशा शाळेंना डिटेन करून त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी, ही माझी रास्त मागणी आज आमच्या ठाणे जिल्ह्यातील शिक्षण अधिकाऱ्यांना आहे. आमच्या SP साहेबांच्या मार्फत माझं म्हणणं आहे की SP साहेबांनी त्वरित तेथील जे काही ट्रस्टी आहेत त्यांच्यावर सुद्धा कारवाई करून ते ट्रस्ट बरखास्त करण्यासाठी शिक्षण अधिकाऱ्यांनी निवेदन दिलं पाहिजे, असं माझं ठाम मत आहे. जय हिंद, जय भीम.